तुमच्या भावना आहेत आजच्या, काय भावना आहेत?
माझ्या मतदारसंघामध्ये जो हिवराश्रम आहे, जो स्वामी शुकदास महाराजांनी सुरू केलेला आहे आणि अ, विवेकानंदजी यांच्या तिथीनुसार जो काही जयंती उत्सव आहे, त्या जयंतीच्या उत्स- निमित्तानं हा ही खूप मोठी महापंगत देण्यात येते. या पंक्तीला, या महापंक्तीला उपस्थित राहण्याची संधी आणि भाग्य मला आज लाभलेलं आहे. ला-, आपण बघितलं असेल की लाखो लोक अगदी शिस्तशीर लाईनमध्ये बसून त्यांनी महाप्रसाद घेतलेला आहे आणि हे जे वातावरण आहे, हे आनंददायी सोहळा जो आहे तो, अ, मला तरी वाटतं की महाराष्ट्रामध्ये अन्यत्र इतरत्र इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये अन्यत्र कुठेही नाही आणि त्यामुळे या पंक्तीमध्ये मी सहभागी झालो. मी स्वतः जे काही अन्नदान आहे ते वाटप केलंय, महाप्रसादाचं वाटप माझ्या हस्ते झालेलं आहे.
थोडा मागे.
मी स्वतः महाप्रसादाचं सेवन केलेलं आहे. एक वेगळी अनुभूती, एक वेगळा आनंद आणि एक वेगळं माझं सुद्धा जे काही पर्स्पेक्टिव्ह आहे ते ब्रॉड होण्यासाठी आजच्या या प्रसंगानं मला मदत झालेली आहे. मी खूप भाग्यवान आहे.
सर, गेल्या दीड लाखापेक्षा अधिक भाविक या ठिकाणी एकत्र येतात, महापंगत होते, परंतु अ, गेल्या अनेक वर्षापासून अशी मागणी होते की या महापंक्तीचं गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद व्हावी.
मला वाटतं हे रेकॉर्डचा विषय आहे. खरं तर या संस्थानाने जर तसा काही प्रयत्न केला तर निश्चितपणानं हे गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये या महापंक्तीचं रूपांतर झालेलं आहे, फक्त आणि रेकॉर्डमध्ये ते आलेलं नाही. आणि एक वेगळी निश्चितच अभूतपूर्व आगळी वेगळी ही जी घटना आहे असं मला म्हणावं लागेल.
यासाठी आपण पुढाकार घेणार आहात?
यासाठी मी स्वतः पुढाकार घेणार आहे. आणि दुसरं असं या निमित्तानं मी सांगू इच्छितो की स्वामी विवेकानंद आश-, स्वामी विवेकानंदचा जो आश्रम आहे हिवराश्रम, याला तीर्थक्षेत्राचा जो ब वर्ग दर्जा आहे, तेव्हा मी, अ, ग्रामविकास विभागामध्ये होतो, माझ्याच हस्ते या तीर्थक्षेत्राला ब वर्ग दर्जा दिलेला आहे. पण मी स्वतः आज या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहे. या तीर्थक्षेत्राला अ वर्ग दर्जा देण्यासाठी मी स्वतः पुढाकार घेणार आहे आणि अ वर्गाच्या सगळ्या ज्या काही अम्युनिटीज आहेत, फॅसिलिटीज आहेत, भाविकांच्या सोयी सुविधा आहेत, त्या सगळ्या पुरवण्यासाठी मी स्वतः आता प्रयत्न राहणार, प्रयत्नरत राहणार आहे आणि या तीर्थक्षेत्राला ब च्या ऐवजी अ वर्ग दर्जा मी देणार आणि त्या अनुषंगाने सगळ्या सोयी सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून देईल.
स्वामी.